प्रभाग क्रमांक सतरा कोतकर समर्थक अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात, पक्ष बाजी मारणार का अपक्ष? नगरच्या राजकारणात मोठा ट्विस्ट. प्रभाग क्रमांक सतरा कोतकर समर्थक अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात असून चार जानेवारी रोजी ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या संख्येत नागरिकांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आपल्या अपक्ष उमेदवारी प्रचाराचा शुभारंभ केलाय. याप्रसंगी मोठ्या संख्येत प्रभागातील नागरिक उपस्थित होते. दरम्यान आता पक्ष बाजी मारणार का अपक्ष हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऐनवेळी कोतकर गटाने अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्याने नगरच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट पाहायला मिळणार हे मात्र नक्की. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या संकल्प विकासाचा, प्रत्येक नागरिकांच्या समृद्धीचा हा संकल्प घेऊन प्रभाग क्रमांक सतरा ब ओबीसी महिला नगरसेवक पदाच्या अपक्ष उमेदवार सरोदे धनश्री योगेश यांच्या प्रचाराचा झंझावात आज पाहायला मिळाला. या संदर्भात उमेदवार धनश्री सरोदे आणि योगेश सरोदे यांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना केडगावकरांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी महेश सरोदे. आमच्या सरोदे कुटुंबातून आमच्या सौ धनश्री योगेश सरोदे या अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक सतरा ब मधून उमेदवारी लढत आहेत. त्यांचं चिन्ह हे एअर कंडिशनर कूलर आहे. तर मी केडगावकरांना आवाहन करतो, भावनिक विनंती करतो की त्यांनी आमच्या या बटनावरती आशीर्वादरूपी मत देऊन आम्हाला भरघोस मताने विजय करावे. आज आम्ही जे आम्हाला आता काही घडामोडी झाल्या, या घडामोडीतून पक्षाचं तिकीट मिळणार होतं, पण ते नाही मिळाल्यामुळं आम्ही सर्व आमचे सर्व नातेवाईक असतील, सर्व मित्रपरिवार, केडगाव ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला सर्वांनी आम्हाला आमच्या घरी येऊन मागणी केली की आम्हाला तुमच्यासारखा सक्षम नेतृत्व पाहिजे. मग काही घडामोडीमुळे आम्ही आमच्या घरातून महिला उमेदवार दिली. या महिला उमेदवाराच्या उमेदवारीसाठी आम्हाला प्रभागातून खूप आग्रह झाला, तर आम्ही त्यांच्या विश्वासाला सार्थ ठेवून ही उमेदवारी केली आहे. आम्ही आता इथून पुढे महिलांसाठी एक विजन करणार आहोत. आम्ही प्रत्येक चौकात सी सी टी व्ही बसवणार आहोत. महिलांचे मूलभूत प्रश्न आहेत. आज आमच्या केडगावात पाणी प्रश्न हा महिलांचा खूप मोठा आहे. या पाणी प्र पाणी प्रश्नावर आम्ही मागे हंडे मोर्चासुद्धा नेला होता, तर त्याच्यात आम्हाला बरंच काही यश आलं होतं. पण काय होतं, एखादं काम करायचं म्हणलं तरी स्वतःजवळ पद लागतं, या पदाशिवाय काम होत नाही. म्हणून आज आम्ही सर्वांनी मिळून आपण पालिकेत जाऊन सर्व महिलांसाठी काहीतरी सक्षम करणं हे आपले ध्येय ठेवून आम्ही आज पालिकेच्या या रिंगणात उतरलो आणि आम्ही सर्व केडगाववासियांना आवाहन करू की आमचं हे चिन्ह तुम्ही घरोघरी पोहोचण्याचं काम करावं व आम्हाला मतरूपी शुभेच्छा द्यावा.
नमस्कार, मी धनश्रीयोगेशसरोदे. मी प्रभाग क्रमांक सतरा ब मधून उमेदवारी करीत अपक्ष उमेदवारी करीत आहे. तरी सर्व माता भगिनींनी मला आशीर्वाद म-, मतरूपी आशीर्वाद द्यावे ही विनंती. मी सर्व माता भगिनींचे व सर्व वार्डातील सर्व सर्वांचे प्रश्न सोडवण्याचा नक्की प्रयत्न करीन.
नेमकं आपण कोणतं विकासाचं व्हिजन घेऊन अपक्ष उमेदवारी करत आहात?
मी अ, पाणी प्रश्न, ना रस्ते, लाईट, ड्रेनेज, अम, अ, माता भगिनींच्या सर्व समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
ताई, सध्या महिलांच्या सुरक्षेचा आणि स्वयंरोजगाराचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे, यासाठी आपण काही पावले उचलणार आहात का?
हो, नक्कीच. मी महिलांच्या सुरक्षेसाठी अ, अ, प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही, चौकात सी सी टी व्ही बसवण्याचा बसवीन व अ, मूल्ये म- मूल्य मु- महिलांना मुलींना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करीन व महिलांना रोजगाराच्या सुविधा उपलब्ध करून देईन.